नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर आजची सगळ्यात महत्त्वाची बातमी ही आहे की मुंबईमध्ये आरक्षण जे आहे, म्हणजे आता इलेक्शन जवळ आलेले आहेत, मुंबई महापालिकेची इलेक्शन देखील आता जानेवारी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत होईल, पण जे प्रभाग आहेत त्या प्रभागांवर आरक्षण पडतं, ते आरक्षण आता पडलेलं आहे. त्यामुळे सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट आहे ती म्हणजे आता राज आणि उद्धव यांची युती होणार का आणि ती होणार आहे याच्यावरचा मी व्हिडिओ करणारच आहे. पण आत्ताचा विषय जो आहे तो जरा मी वेगळा घेतलेला आहे. मी पेपर चाळत होतो आजचे, कालचे, परवाचे, आणि त्याच्यामध्ये सामना पेपरमधला जो अग्रलेख आहे त्याच्यावर माझी नजर गेली. अग्रलेखाचं टायटलच लई भारी आहे, ते म्हणजे वारे पठ्ठ्या पोरगं बापावर गेलं की. आता विषय तुम्हाला वाटेल हा जुना आहे, जुना म्हणजे एक 8 दिवसापूर्वीचा आहे, कारण पुण्यातला जमीन घोटाळा ज्याच्यामध्ये पार्थ पवार अडकले हा विषय आहे. त्यामुळे तुम्ही विचार कराल मग जुना विषय कशाला घेतला. मी जुना विषय याच्यासाठी घेतलेला आहे कारण हा विषय जो आहे तो अजितदादांच्या मात्र पाठ सोडणार नाही हे नक्की आहे. म्हणून त्या विषयावर बोलण्यासाठी म्हणून मी हा सगळा प्रपंच, हा सगळा घाट तुमच्यासमोर घातलेला आहे. त्याला निमित्त सामना पेपरमधला संपादकीय. आधी सामनामध्ये काय म्हटलंय आणि अतिशय बरोबर बोललोय, म्हणजे मी सामनाचा रेफरन्स का घेतला तेही मी तुम्हाला सांगतो. सामनामध्ये असं म्हटलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये जे सध्या सुरू आहे ते भयंकर आहे, तितकंच चिंताजनक आहे. प्रश्न चिरंजीव पार्थचा नसून ज्या पद्धतीनं महाराष्ट्राची लूट सुरू आहे त्याची चिंता वाटते, आणि हे खरं आहे. ज्या पद्धतीने आता गेल्या काळामध्ये ज्या जमिनीचे घोटाळे जे समोर आलेले आहेत, एक जैन बोर्डिंगचा घोटाळा तुम्हाला आठवत असेल, यांच्या बाबतीमधला, भाजपाचेच आपले मंत्री आहेत त्यांच्या बाबतीमधला तो बाहेर आला. आता याच्यामध्ये पुढे संपादकीयमध्ये ते असं म्हणतायत की पुण्याच्या मुंढवा परिसरातील 1800 कोटी रुपयाची ही जमीन ही 300 रुपयामध्ये, 300 कोटीमध्ये चिरंजीव पार्थ घेतायत किंवा ते घेत होते. आता तो व्यवहार रद्द झाला, तो सोडून द्या, पण 1800 कोटी कुठे, 300 कोटी कुठे, 300 कोटीमध्ये हा व्यवहार होणार होता. याच्यामधली स्टॅम्प ड्युटी सुद्धा जी तुम्ही आम्ही असतात तर आपल्याला किती भरावी लागली असती, काही कोटींमध्ये 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर हा सगळा व्यवहार होणार होता. आणि त्याच्याबद्दल त्यांनी म्हटलेलं आहे की 300 कोटींना ही जमीन ते घेणार होते. महारवतनाची ही जमीन कृषी खात्याच्या अंतर्गत असताना हा व्यवहार राज्याच्या अर्थमंत्र्यांच्या घरामध्ये झाला. हे फार महत्वाचं आहे. आज अजितदादा ज्या पद्धतीने म्हणतायत, अजित त्यांनी म्हटलेलं आहे पुढे की हा घरात जरी झाला तरी अजितदादा काय म्हणतात, त्यांनी कानावर हात ठेवले. अजितदादा म्हणतायत मला तर हे माहितीच नाही आणि काहीतरी माझ्या कानावर आलं होतं आणि मी तेव्हा असं म्हटलं की काही वाकडं तिकडं करू नका. म्हणजे अजितदादा हे असं म्हणतात, एक राज्याचा उपमुख्यमंत्री, राज्याचे अर्थमंत्री बरं, हा त्यांच्या पक्षातल्या कुण्या नेत्यांनी जर भ्रष्टाचार केला असता किंवा त्यांच्या एखाद्या मंत्र्यांनी केला असता तर आपण समजू शकलो असतो पवार कुटुंबातला हा माणूस आहे, पवार कुटुंबातले पार्थ चिरंजीव पार्थ आहेत जे अजितदादांचे सुपुत्र आहेत आणि अजितदादा म्हणतात की मला याच्या बाबतीमध्ये काहीच माहीत नाही. अरे आपल्या घरातलं पोरगं जरी साधं भाजी आणायला गेलं तरी ते बापाला विचारतं कितीची आणून, काय आणू आणि कुठली आणू. आणि हे चिरंजीव 1800 कोटीचा व्यवहार करतायत आणि ते अजितदादांना माहीत नाही. याच्यावर तुमचा विश्वास बसेल का, माझा विश्वास बसेल का? म्हणजे त्याची पुढे जाऊन अजित पवार काय म्हणतात तर सकाळी 6 ते रात्री 11 मी काम करतो, तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे पत्रकारांना अजितदादा म्हणतात तुम्हाला तर माहिती आहे मी सकाळी 6 वाजता काम सुरू करतो, त्यामुळे घरातल्यांची कुटुंबियांशी माझी भेटच होत नाही, त्यामुळे घरात काय चाललंय मला माहीत नाही. खरंच असं म्हणावं असं वाटतं, अजितदादा थोडंसं घराकडेही लक्ष द्या. म्हणजे घरातले कुटुंबीय किंवा काही मंडळी काय करतायत हे देखील तुमच्या नजरेस येईल. पार्थ पवार एवढा मोठा व्यवहार करत होते आणि तुमच्या लक्षात आलं नाही, ही गमतीची गोष्ट आहे आणि ही फार मोठी गोष्ट आहे. आता हा विषय करण्यामागचं कारण असं आहे की याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी प्रतिक्रिया दिली की अजितदादा असं काही करतील असं मला वाटत नाही, असं बोलून मुख्यमंत्र्यांनी अजितदादांची पाठराखण केली आहे. ती करणारच होते, ती करायलाच पाहिजे. अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस यांचे एक चांगले संबंध आपल्याला माहिती आहेत. हे संबंध अगदी 2019 मध्ये जो पहाटेचा शपथविधी झाला यापासून आपल्याला हे संबंध माहिती आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी क्लीन चिट अगदी आपण म्हणूयात नको, पण पाठराखण केलेली आहे की अजित पवार असं काही करणार नाहीत. सुप्रिया सुळे पुढे आल्या. सुप्रिया सुळे असं म्हणाले की पार्थला मी जेवढं ओळखते तर पार्थ असं काही करणार नाही, असं म्हणून सुप्रिया सुळेंनी सुद्धा पार्थ पवारांची पाठराखण केली. पण एक विषय येतो ते म्हणजे कालच शरद पवारांनी एक स्टेटमेंट केलेलं आहे. शरद पवारांनी हे स्टेटमेंट केलेलं आहे की हे प्रकरण गंभीर आहे आणि याची चौकशी झाली पाहिजे. हे शरद पवारांचं स्टेटमेंट लक्षात घ्या. पुढे मी याचा रेफरन्स सगळा तुम्हाला देणार आहे आणि शरद पवारांच्या या स्टेटमेंटकडे फार गांभीर्याने आपल्याला बघावं लागणार आहे. आणि म्हणून मी हा व्हिडिओ का करायला घेतलाय, तर जरी व्यवहार रद्द झालेला असला, आता व्यवहार रद्द होण्याची आपल्याकडे एक काय परंपरा सुरू झालेली आहे. म्हणजे तिकडे मंत्री मुरलीधर मोहोळ जैन बोर्डिंग जमिनीचा घोटाळा झाला, मग तो घोटाळ्याचे आरोप व्हायला लागले, विरोधक तुटून पडायला लागल्यानंतर मग तो जैन बोर्डिंग वसतिगृहाच्या जमिनीचा व्यवहार रद्द झाला. आता या प्रकरणामध्ये सुद्धा घोटाळ्याचे आरोप झाले, विरोधकांची टीका सुरू झाली, या जमिनीच्या बाबतीतला व्यवहार रद्द झाला. व्यवहार रद्द झाला म्हणजे सगळं काही संपलं, मिटलं. आणि आता ही एक नवीन पद्धत सुरू झालेली आहे. म्हणजे सगळे काही मिटवायची पद्धत काय आहे, भ्रष्टाचार उघडकीस आला, टीका व्हायला लागली की तो व्यवहारच रद्द करायचा, म्हणजे आपण त्यातनं सुटलो. पार्थ पवार कदाचित सुटले असतील, परंतु अजित पवार आता या सगळ्या प्रकरणातनं खरंच सुटतील का? हे प्रकरण त्यांना पुढच्या काही काळापर्यंत कसं त्रास देत राहणार आहे हा खरा मुद्दा आहे. कारण या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही जर एक गोष्ट लक्षात घेतली असेल तर गुन्हा दाखल झाला, मग गुन्हा गुन्हावर दाखल झाला. जी अमेडिया नावाची जी कंपनी आहे पार्थ पवारांची, ज्याच्यामध्ये 99% शेअर्स पार्थ पवारांचे आहेत, 1% ते पाटील कोणी आहेत त्यांची भागीदारी आहे. पण गुन्हा दाखल होताना तो पाटलांवर गुन्हा दाखल झाला. पार्थ पवार 99% भागीदार असून सुद्धा पार्थ पवारांवर गुन्हा दाखल झालेला नाही. आणि कितीही झालं तरी हे प्रश्न विचारले जाणार आहेत. आता त्याचा रिपोर्ट वगैरे येईल, त्या रिपोर्ट नंतर काय होईल ते आपल्याला सगळं बघावं लागेल. दुसरी गोष्ट, ही जमीन जी आहे ती महारवतनाची आहे. आता ही महारवतनाची जमीन आहे का सरकारची जमीन आहे हे अजून उलगडा झालेला नाहीये. आता या सगळ्या गोष्टी हळूहळू पुढे येतील, पण अजितदादा हे अडकत चाललेले आहेत. आता अजितदादा अडकत चाललेले आहेत म्हणजे काय, मुळामध्ये अजित पवारांना भाजपने आपल्या सोबत घेण्यामध्येच खरं तर संघ जो आहे या संघाची किंवा भाजपमधल्या अनेक लोकांची नापसंती होती. आत्तापर्यंत ज्यांच्या विरोधामध्ये आपण काम केलेलं आहे त्यांच्याबरोबर आपण आता त्यांच्यासाठी म्हणून काम करायचंय, ही भूमिका संघालाही मान्य नव्हती आणि ही भूमिका भाजपमधल्या काही लोकांना, वरिष्ठांपासून काही लोकांना मान्य नव्हती. तुम्हाला आठवत असेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 70,000 कोटी रुपयांच्या सिंचन घोटाळ्याचा उल्लेख केला आणि तो उल्लेख झाला आणि 15 दिवसांनी अजितदादा भाजपच्या तंबूमध्ये आलेले आपल्याला बघायला मिळालेला आहे. म्हणजे काय, घोटाळा एक तर करा, तो रद्द करा म्हणजे तो विषय संपतो, किंवा घोटाळा करा आणि भाजपमध्ये उडी मारा म्हणजे तो तात्पुरता का होईना थंड बस्त्यामध्ये जातो. आणि तसा अजितदादांच्या बाबतीमधलं जे सगळं सिंचन घोटाळ्याचं प्रकरण आहे ते सगळं आत्ता थंडावलंय, त्याच्यावर क्लीन चिट मिळालेली आहे. आता कधी कधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलताना असं म्हणतातही की हे सगळं प्रकरण काही संपलेलं नाही आहे, ते कोर्टात पेंडिंग आहे. म्हणजे एक धाक अजित पवारांवर हा आहे की जर तुम्ही आमच्याशी काही दगाफटका केला तर हे प्रकरण बाहेर येऊ शकतं, त्यामुळे अजितदादांना तो एक भाग आहे. पण आता हे नवीन प्रकरण जे आहे, जरी अजितदादांचा थेट या प्रकरणाशी संबंध नसला तरी स्वतःचे चिरंजीवच अशा पद्धतीचा 1800 कोटीचा व्यवहार 300 कोटीमध्ये करतात. आता प्रश्न अनेक येतात, 300 कोटी पार्थकडे कुठून आले वगैरे वगैरे, पण असले प्रश्न मंत्र्यांना विचारायचे नसतात, नेत्यांना विचारायचे नसतात, कारण त्यांच्याकडे पैसे येत असतात, आभाळ फाटलेलं असतं त्यांचं आणि त्यांच्याकडे पैसे येत असतात, कुठून येत असतात कधीच विचारायचं नसतं. तर त्याप्रमाणे पार्थकडे हे पैसे आले कुठून हा देखील एक प्रश्न आहेच आहे. पण अडचण आता झालेली आहे की एक घोटाळा जो 70,000 कोटींचा तुमच्याकडे होतो त्याच्या बाबतीमधली वाच्यता होते आणि तुम्ही आमच्याकडे येता, ते सगळं प्रकरण थंडावलं जात आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये आम्हाला संघाकडनं विरोध होता, मग भाजपमधल्या काही लोकांनी विरोध केला तरी देवेंद्र फडणवीसांचे आणि अजितदादांचे संबंध बघता अजितदादा भाजपच्या कंपूमध्ये आले. परंतु ते रुळले का? तर ते रुळले नाहीत. इव्हन त्यांनी आपली भूमिका ही भाजपच्या विचारांशी भूमिका मिळती जुळती घेतली का? तर अजिबात नाही. म्हणूनच मुख्यमंत्री जेव्हा अजितदादांच्या बद्दल बोलतात तेव्हा मुख्यमंत्री असं म्हणतात ते प्रॅक्टिकल आहेत. प्रॅक्टिकल आहेत म्हणजे ते आमच्याबरोबर आलेत म्हणजे ते हिंदुत्व हिंदुत्व करणार नाहीत, ते त्यांचं शाहू फुले आंबेडकर हा नारा ते त्यांचा गातात. अशा अर्थाने अजितदादा प्रॅक्टिकल आहेत. पण आता अजितदादांची गोची अशी झालेली आहे की हे सगळं आता प्रकरण बाहेर आल्यानंतर विरोधक जे आहेत हे विरोधक अजितदादांना लक्ष्य करतायत. आणि जे मी तुम्हाला म्हटलं की शरद पवारांचं जे ते वक्तव्य आहे, जे काल परवा शरद पवारांनी केलेलं आहे की हा जो काही सगळं प्रकरण आहे गंभीर आहे आणि याची चौकशी व्हायला पाहिजे. आत्ताच्या काळामध्ये असं बोललं गेलं की अजितदादा आणि शरद पवार यांचे संबंध आता परत एकदा जवळ येत आहेत, कदाचित पुन्हा दोन राष्ट्रवादी एकत्र येतील. आणि मग असंही बोललं गेलं की असं एकत्र येण्याचे चान्सेस आहेत म्हणून हे प्रकरण काढलं गेलेलं आहे. पण असं नाही, सध्या एक शृंखला जर आपण बघितली तर पहिल्यांदा शिवसेनेचे आमदार मंत्री यांचे घोटाळे बाहेर आले, नंतर मग खुद्द भाजपतले काही घोटाळे मंत्र्यांचे बाहेर आले, जसं मी मुरलीधर मोहोळांचं म्हणलं, त्याच्यानंतर घायवळ यांच्या बाबतीमध्ये चंद्रकांतदादा पाटलांचं नाव घेतलं गेलं, मग भाजपचे घोटाळे समोर आले आणि आता अजित पवारांचे किंवा त्यांच्या पक्षातले किंवा त्यांच्या कुटुंबातले चिरंजीवांचा हा घोटाळा बाहेर आला आहे. म्हणजे थोडक्यात काय चाललेलं आहे तुम्ही महायुतीमध्ये हे आधी समजून घ्या. महायुतीमध्ये आपल्याच मित्रपक्षांचे घोटाळे बाहेर काढण्याची एक रस्सीखेच चढाओढ सुरू झालेली आहे. म्हणजे आता एकनाथ शिंदेंना असं वाटतंय की भाजप आपली कोंडी करताय म्हणून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं भाजपचे घोटाळे बाहेर काढले जात आहेत, एकनाथ शिंदेंची कोंडी करण्याकरता शिवसेनेचे घोटाळे बाहेर काढले जात आहेत. इकडे अजितदादांचं आणि शिंदेंचं फार चांगलं सख्य नसल्यामुळे इकडे राष्ट्रवादीतले घोटाळे बाहेर येऊ लागलेले आहेत. असं हे सगळं चित्र महायुतीमध्ये सध्या सुरू आहे. पण यातनं अडचण अशी आहे की आता असं आपल्याला कळतंय की संघाकडनं सुद्धा भाजपला हे राज्यातल्या भाजपला हे सांगण्यात आलेलं आहे की अजितदादांना आता फार काळ सोबत ठेवू नका आणि त्या दृष्टीनं सध्याची पावलं राज्यामध्ये पडताना आपल्याला बघायला मिळत आहेत. अजितदादांना का सोबत ठेवू नका? एक तर 2029 मध्ये भाजपला स्वबळावर लढायचं आहे, त्यासाठी सुद्धा अजित पवार आता आपल्या बरोबर नकोत आणि आगामी काळामध्ये हा एकतर राष्ट्रवादी भ्रष्टाचारी पक्ष आहे आणि तो भाजपबरोबर आल्यानंतर आपली जी एक प्रतिमा आपण राखून आहोत त्या प्रतिमेला देखील एक तडा जातो. त्यामुळे आता अजित पवारांची राष्ट्रवादी आपल्याबरोबर नको अशा पद्धतीचा सूर हा पुन्हा एकदा आता वर येऊ लागलेला आहे. त्यामुळे तुम्ही जर का आता बघितलं तर अजित पवार हे भाजपपासून एकटे एकटे राहतायत, शांत राहतायत, बोलत नाहीयेत, कोणतेही कमेंट्स ते करत नाहीयेत, कारण त्यांना याची जाणीव झालेली आहे. पण आता अजित दादांची दुसरी गोची अशी झालेली आहे की शरद पवार यांनी जे हे विधान केलेलं आहे की हे प्रकरण गंभीर आहे आणि याची चौकशी व्हायला पाहिजे, म्हणजे शरद पवारांनी अजितदादांच्या या सुपुत्रांच्या प्रकरणाची पाठराखण केलेली नाही. ती का केलेली नाही, तर आत्ताच्या काळामध्ये निवडणुका तोंडावर असताना जर का अजितदादांच्या या प्रकरणाची पाठराखण आपण केली तर महाराष्ट्रामध्ये असा मेसेज जाईल की एकूणच ही राष्ट्रवादी जी आहे ही भ्रष्टाचारांची राष्ट्रवादी आहे आणि आत्ता कुठल्याही परिस्थितीमध्ये शरद पवारांना तो डाग आपल्या राष्ट्रवादीवर लावून घ्यायचा नाही. नाहीतर असं होईल, एक नॅरेटिव्ह असं सेट केलं जाईल की बघा शरद पवारांनी अजित पवारांचे सगळे जे भ्रष्टाचार आहेत ते पाठीशी घातले आणि पुन्हा अजित पवारांबरोबर मिळतं जुळतं घेतलंय आणि त्यांनी अजित पवारांची पाठराखण केली आहे. हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला आत्ताच्या या निवडणुकांमध्ये तरी परवडणारं नाही. पुढे काय होतंय हे बघणं फार महत्त्वाचं ठरेलच, पण तूर्त तरी शरद पवारांनी अजित पवारांची दारं ही त्या अर्थाने बंद केलेली आहेत आणि त्यामुळे अजितदादांची कोंडी अशी झाली आहे की धडना आपण काकांबरोबरची साथ अपेक्षित करू शकतो आणि धडना आता भाजपमध्ये आपण शांतपणाने राहू शकतो. कारण आपण भाजपमध्ये का आलो तर विकासाच्या मुद्द्यावर आपण भाजपमध्ये आलो. आता भाजपवाले देखील बोलायला लागलेत आणि लोकंसुद्धा असं बोलायला लागलेत की नेमका तुम्ही महाराष्ट्राचा विकास साधण्यासाठी भाजपमध्ये आलात का स्वतःचा विकास किंवा आपल्या कुटुंबामधला विकास करण्यासाठी तुम्ही भाजपमध्ये आलात, अशी आता चर्चा हळूहळू रंगू लागलेली आहे. त्यामुळे अजितदादांच्या मी जे म्हणतो आहे की पार्थ पवारांचं हे भ्रष्टाचाराचं प्रकरण हे जरी पार्थ आत्ता निवडलेलं वाटत असलं तरी या प्रकरणाची अजितदादांची पाठ हे प्रकरण सोडणार नाही हे मात्र नक्की. आता अजितदादा या सगळ्यातनं आपली सुटका कशी करून घेतात हे बघणं फार महत्त्वाचं ठरेल. एकनाथ शिंदे मात्र या बाबतीमध्ये खूप हुशार आहेत. ते असे प्रकरण काही जरी झाली तरी ते आपली सुटका करून घेतात, आपल्या पक्षाची सुटका करून घेतात, आपल्या त्या आमदाराची सुटका करून घेतात, कारण त्यांचं थेट कनेक्शन दिल्लीश्वरांशी आहे, अमित शहांशी आहे. तसं अजित पवारांचं नाही. अजित पवार कधी अमित शहांना भेटायला जात नाहीत, नरेंद्र मोदींना भेटायला जात नाहीत किंवा ते संघ परिवारातल्या कोणाला भेटायला जात नाहीत. त्यामुळे अजितदादांची मात्र कोंडी होतीये. आता याच्यातनं अजितदादा स्वतःची सुटका कशी करून घेणार आहेत हे बघणं इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. आमचं चॅनल अर्थातच आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्स या मला खूप आवडतात. आता अर्थात काही लोक शिव्याही घालतात, तो त्यांचा अधिकार आहे, जरूर शिव्या घाला, पण काही कमेंट्स खूप चांगल्या असतात, काही कमेंट्स मला सजेस्टिव्ह असतात, एखादा विषय देखील तुम्ही सजेस्ट करता ते मला खूप आवडतं, त्यामुळे कमेंट्सही तुम्ही करत राहा. धन्यवाद.